आयुष्यात कठोर परिश्रमाला पर्याय पर नाही चिकाटीनं अभ्यास करणं हे विद्यार्थ्यांचं परम कर्तव्य आहे त्यासाठी त्यांनी नेहमी तत्पर असलं पाहिजे आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी अधिक जिद्दीनं अभ्यास करून आपण इतरांपेक्षा कमी नाही हे दाखवून दिलं पाहिजे असं आवाहन प्रभुनायन फाउंडेशन चे अध्यक्ष आनंद मवानी यांनी केले इगतपुरी येथील संजीवनी आश्रम शाळेत साई सहाय्य समिती आणि प्रभुनायन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान फाउंडेशन मार्फत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले ज्येष्ठ उद्योजक अनिल लोचानी हे यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते प्रभुनायन फाउंडेशन च्या वतीने आश्रम शाळेतील निवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचा किट वितरित करण्यात आले यावेळी साई सहाय्य समितीच्या माध्यमातून तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना शक्य तितकी मदत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सहाय्य समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार राजू देवळेकर यांनी आवर्जून सांगितलं कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार संदीप कोतकर शैलेश पुरोहित गणेश घाटकर आदी उपस्थित होते संजीवनी माध्यमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक मनोज गोसावी यांच्यासह वैभव तुपे अनिता जाधव सचिन बस्ते आदींसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते मुख्याध्यापक मनोज गोसावी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असं जेव्हा मला वाटेल तेव्हा काहीतरी ते नवं घडत असतं आणि त्या नव्या घडण्यातून माझ्या मागच्यालाही माझ्यासोबत न्यायचे आहे हे दुहाळे ही स्वप्न आपल्याला पडावीत म्हणून आज सर्व आपल्या इथे आले हा शैक्षणिक साहित्याचा का वाटपाचा कार्यक्रम झाला आहे तर हा शैक्षणिक साहित्याचं फक्त वाटप त्यांनी केलेलं नाही तर आपल्याला स्वप्न त्यांनी उधळलेली आहेत स्वप्न दिलेली आहेत की आपण जपायची आहेत आणि प्रत्यक्षात आणायचे आहेत सर सर्व मान्यवरांचे पुनशे एकदा आभार मानतो पुन्हा या आणि माझ्या या गोरगरिबी जात्यांवर खरंच लक्ष असू द्या एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि ते थांबतो पत्रकार स्थाय्य समितीचे मागणीध्यापकेशील आज सहाय्य समितीच्या आणि पुणे फाउंडेशनच्या वतीने जे कार्यक्रम घेत आहेत अतिशय म्हणजे खुशीदायक आहे आज विद्यार्थ्यांना गरज आहे त्या वस्तूंची गरज आहे शालेय वस्तूंची ती घेण्यात एक समाधान भेटते आणि ते वेळोवेळी ते काम करत असतात असंच कामप्रमुणे फाउंडेशन आणि सहाय्य समितीकडनं वेळोवेळी होत जावं याला आम्ही पत्रकार म्हणून एक चांगली नेहमी प्रसिद्धी देत असतो असंच काम तर उभं राहिलं तर नक्कीच पुढे आपले चांगले विद्यार्थी घडतील आणि या विद्यार्थ्यांमधूनच आपला एक चांगला भारत शकतो सर्व विद्यार्थ्यांना शालेय जीवनासाठी शुभेच्छा आणि चांगला राजू देवळेकर न्यूज सेव्हन मराठी इगतपुरी